वो दस से पंद्रह परसेंट उपज ज़्यादा मिलेगी.
ही व्हेरायटी शेतकऱ्यांसाठी वीस ते पंचवीस टक्के उत्पादनात खरोखर सांगितल्याप्रमाणे वाढ होऊ शकते हे नक्कीच.
एकदम चांगला वाटला आणि याला फुलं आणि फ्लॉवरिंग आणि गाठ्या जास्त आहे.
आणि व्हेरायटी
इनोवेज कंपनीचा चना आहे. हा खूप चांगल्या प्रकारची व्हेरायटी आहे.
नक्कीच. आणि व्हेरायटी हे खूपच चांगली आहे, त्यावर माझा विश्वास आहे आणि मी हे पुढच्या वर्षी मी यांची लागवड करणार आहे.